नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, दिलासादायक व आनंदाची अशी बातमी समोर येत आहे. कारण की माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता शिक्षण विभागाने या निर्णयास स्थगिती दिलेली आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील सर्व अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेला शासनाने तूर्त स्थगिती दिली आहे. जिल्हा परिषदेच्या संदर्भात न्यायालयीन आदेश झाल्यानंतरही समायोजनाची प्रक्रिया सुरू होती. समायोजनास नकार दिलेल्या अतिरिक्त शिक्षकांचे वेतन थांबविले होते. याबद्दल शिक्षण संचालकांनी संचमान्यता, समायोजन आणि वेतनबंदीला स्थगिती देण्याचे स्पष्ट आदेश जारी केले आहेत. त्यामुळे अतिरिक्त शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या संदर्भात माजी आमदार कपिल पाटील, शिक्षक भारतीचे अध्यक्ष अशोक बेलसरे आणि कार्याध्यक्ष सुभाष मोरे यांनी शिक्षणमंत्री दादा भुसे, शिक्षण सचिव रणजितसिंह देओल यांची भेट घेऊन न्यायालयीन आदेशानंतरही समायोजन प्रक्रिया सुरू असल्याचे, वेतन थांबविल्याचे निदर्शनास आणून दिले. RTE कायद्यातील तरतुदी आणि महाराष्ट्र राज्य सेवा शर्ती नियमावली 1981 यांच्याशी विसंगत 15 मार्च 2024चा शासन निर्णय असल्याचेही लक्षात आणून दिले होते. त्यानंतर शासनाने संच मान्यता आणि समायोजन प्रक्रिया थांबविल्याचे जाहीर केले आहे. शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी संबंधित आदेश मुंबईसही लागू असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे शेकडो शिक्षकांचे पगारबंदीचे संकट तूर्त दूर झाले आहे. याबद्दल मोरे यांनी शिक्षणमंत्री, शिक्षण सचिव आणि शिक्षण संचालकांचे आभार मानले आहेत. शिक्षण संचालक डॉक्टर पालकर यांच्यासोबत आज झालेल्या बैठकीत समायोजनाची सगळीच प्रक्रिया थांबविल्याचे त्यांनी सांगितले. कोर्टाच्या निर्णयाचा अवमान होणार नाही याबद्दल आदेश दिले आहेत. मुंबईतील शिक्षकांना मुंबईबाहेर अतिरिक्त करणे आणि वेतन स्थगिती या दोन्ही प्रक्रिया यामुळे तूर्त थांबतील, असे पालकर यांनी स्पष्ट केले आहे.